नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. राज्यभरातील रक्ताचा तुटवडा पाहता आमदार बच्चूभाऊ कडू यांनी प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आदेश देऊन सांगितले की प्रत्येक गावात, शहरात, प्रत्येक कार्यालयात आपल्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे आदेश सर्व कार्यकर्त्यांना दिले. त्याचप्रमाणे प्रहार जनशक्ती दिव्यांग क्रांती ठाणे मार्फत मीरा भाईंदर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. एकूण 27 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले. रक्तदाते, रक्तदान आयोजकांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचे परेश बाबूराव नाईक, धर्मराज गुप्ता, श्री ओमप्रकाश सोनी, पंकज वाघेला, मंगेश लाड, लता दास, इंद्रजित दास, प्रशांत दत्ता, वीरभद्र, अश्विनी इलके, ब्रिजेश उपाध्याय, सचिन अवघडे, आकाश डोंगरे, अमृत डोंगरे, विश्वनाथ नाईक, प्रसेनजित दास, चिंतन सुद्धपुरा, पार्थवी नाईक, उदित नारायण, दीपिका मालविया, सुवर्णा कांबळे, मनाली चव्हाण यांचे या ठिकाणी मीरा भाईंदर शहर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा काजल नाईक यांनी या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. सांगू इच्छितो की मीरा भाईंदर शहरामध्ये आमदार बच्चूभाऊ कडू यांचे कार्यकर्ते मोठ्या जोमाने या ठिकाणी काम करत आहेत. चला तर मग पाहूया या रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असं सांगून या ठिकाणी जे रक्तदान आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे, त्यांच्या आव्हानाने या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. चला तर मग पाहूया या सर्व कार्यक्रमामध्ये काय काय सर्व नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. पाहूया पुढील बातमीमध्ये. ताई, विधान भवनामध्ये बिनधास्तपणे लढणारे आमदार बच्चूभाऊ कडू आणि त्यांचे कार्यकर्ते मीरा भाईंदर शहरामध्ये जोमात कार्य करत आहेत. आज या ठिकाणी रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी कशा शुभेच्छा द्या?
बघा, एकतर बच्चू कडूंना आमची शुभेच्छाची गरज नाही, बोलवत मी विचारणार, साहेब आम्हालाही शुभेच्छा द्या आणि काहीतरी मार्गदर्शन करा जेणेकरून तुमच्यासारखं काम आम्ही पण करू शकू. मला हायली रिस्पेक्ट आहे त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल आणि जे काय करतात ते बिनधास्त करतात आणि जे लोकांचं भलं असेल तेवढंच करतात.
बाकीच्या दबावाखाली ते येत नाही, ते त्यांचे गुण आहे. आणि आज तुम्ही सगळे त्यांचे कार्य करता, तेवढ्याच जोमाने खूप छान असे इथे रक्तदान शिबिर लावली आहे. आणि मला कळालं की सगळे दिव्यांगांनी येऊन रक्तदानही केलं आणि कोणाचीही मदत न घेता हे रक्तदान शिबिर करायचंय. म्हणजे कसं आहे का तुम्हाला देवानी, आम्ही दयाची नजरेने बघू, पण तुमचे हौसले बुलंद आहे आणि खूप छान असे तुम्ही सगळे काम करतात. आणि आमचे काजलताई त्यांना पुढाकार घेऊन हे सगळे दरवेळी भांडतही असतात माझ्याशी की बाबा असं करायचं तसं, पण भांडण हे बाकी सगळ्यांच्या भलासाठी असतं, म्हणून मला कधीच त्यांचं भांडण वाईट वाटलं नाही का त्यांचं सांगणं वाईट वाटलं नाही. पण नक्कीच आमच्याशीही होणार तेवढी मदत नक्कीच आम्ही दिव्यांगांना करू. आणि परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा पुढची वाटचालसाठी.
ताई, रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं, काय सांगाल?
येस, बघा, रक्त एक अजून देवाने अशी एक ठेवलं आहे, आपली मोनोपोली सांगू शकते की तुम्ही अजूनपर्यंत लॅबोरेटरी तुम्ही बनवायला सक्षम झालेले नाही आहे. तुम्ही पेसमेकर बनवलं, तुम्ही चंद्रापर्यंत नाही सूरजपर्यंत पोहोचले, पण रक्त बनवू शकत नाही. म्हणजेच ते देवाची अशी गिफ्ट आहे जे तुम्ही जेवढी वाटेल तेवढी तुमच्याकडेही तेवढीच राहणार, प्लस लोकांनाही त्याचा भला होणार आणि जे जीव वाचवायचं जे पुण्य आहे ते तुम्हाला भेटणार. आणि ते देवाला फक्त मनुष्याला हे मुभा दिली आहे का तुम्ही कुणाचा जीव वाचवू शकतात रक्तदान करून, बाकी कुणाचं रक्त आपण घेऊ शकत नाही. म्हणून आज तुमच्या मार्फत सांगणार की भरभरून रक्तदान करा, जीव वाचवाल आणि तुमच्याकडून काहीच जात नाही. तुमचा रक्त थोडेच दिवसात परत तुमचा रक्त तेवढाच होते. तर एवढं छान दान का करू नये, म्हणून या आणि रक्तदान करा.
युवकांना काय मार्गदर्शन करू शकता?
युवकांना पहिले सांगणार की त्यांना एक रुटीन मध्ये पण रक्तदान त्यांच्या सवयीमध्ये टाका. म्हणजे त्यांची वय जेव्हा 21-22 होते तेव्हापासून जर त्यांनी सवय टाकली तर मी एक ओळखते, आमचे एक आता तर 50 वरचे आहे, 60 वरचे आहे, त्यांनी 300 पेक्षा जास्त वेळा मतदान केलं आहे. आणि गर्वाने ते सांगतात, बघा मी 300 वेळा जास्त वेळा मतदान केलं, म्हणजे 300 जीव त्यांनी वाचवले आहेत, एवढं मोठा पुण्य त्यांनी अर्जित केलाय. युवकांनी जर त्यांचे या एजमध्ये चालू केलं तर मला वाटतं त्यांच्या जीवनकाळ दरम्यान तर 400-500 वेळा ते रक्तदान करू शकतात आणि 400-500 जीव वाचवायचं पुण्य ते कमवू शकतात. त्यांनीही करावं आणि त्यांचे सगळे फ्रेंड्सलाही सांगावं की रक्तदान महादान.
काय सांगाल ताई, आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलं जातं, कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो जनतेचा, काय सांगाल?
मीरा भाईंदर शहरमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष यांनी पहिल्यांदाच रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आपले बच्चूभाऊ, आमचे हृदय सम्राट यांनी आम्हाला सांगितलं की 31 मे ते 26 जूनपर्यंत आपल्याला रक्तदान शिबिर पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्या जिल्ह्यातून आयोजित करायचं आहे. आणि सध्या मतदान पेट्या तर भरल्या, रक्तपेढ्या खाली झाल्या आहेत, तर आपण रक्तपेढ्या भरून काढूया असं भाऊंनी आव्हान केलं. त्याप्रमाणे भाऊंच्या आदेशाप्रमाणे आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेतर्फे आणि धमनी फाउंडेशन यांची सहकार्याने आम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सगळ्यांचं खूपच मीरा भाईंदर रहिवाशांचा चांगला रिस्पॉन्स आहे. त्याच्यामध्ये भरपूर सहकार्य करतायत. भाऊंवर मोठा विश्वास आहे त्यांचा आणि आज माझे दिव्यांग सुद्धा या रक्तदान शिबिरमध्ये रक्त द्यायला तयार आहेत भाऊंच्या आदेशाचं पालन करायला. म्हणून मी भाऊंचे तर खूप खूप आभार मानते. परत धमनी फाउंडेशन चे सगळ्या टीमचे मी आभार मानते. प्लस आपले राजीव गांधी ब्लड कॅम्प आहे, त्यांनी आपल्याला सहकार्य संपूर्णपणे केलेलं आहे, त्यांचे मी आभार मानते. आणि खरंच मला खूप अभिमान वाटते की मी प्रत्येक वेळेला आंदोलनच करत असते, पण रक्तदान शिबिर मी फर्स्ट टाइम करते आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. Thank you.
Madam, जे धमनी फाउंडेशन जे आहे त्यांनी तुम्हाला सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं कसं हे कराल तुम्ही, म्हणजे त्यांना कसं मान द्याल या विषयामध्ये?
नाही, ॲक्च्युली मी रक्तदान शिबिर भाऊंच्या आदेशाप्रमाणे फर्स्ट टाइम करते. मला काहीच माहीत नव्हतं रक्तदान शिबिरबद्दल, पण धमनी फाउंडेशनचे आपले महेश म्हात्रे जे आहेत त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं. त्यांना मी विचारलं की ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करायचे, तेव्हा त्यांनी मला धमनी फाउंडेशन टीमला कॉन्टॅक्ट करायला सांगितलं. पण ते प्रत्येक परत गौरव त्यांची टीम माझ्याकडे आली, त्यांनी मला सगळं सांगितलं. त्यांनी स्वतःतर्फे ट्रॉफी अरेंज केलं, ड्रायफ्रूट अरेंज केलं, सगळं म्हणजे आम्हाला एक सहकार्य केलं. त्यांचे पण मी खूप आभार मानते. आज त्यांचं 14वं वर्ष आहे आणि तो 14वं वर्ष माझ्याबरोबर प्रहार जनशक्ती पक्षाबरोबर ते हे करतायत. मला खूप अभिमान वाटते त्याबद्दल. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहेत की माझं हे शिबिर जे आयोजित केलंय त्याला म्हणजे व्यवस्थितपणे पार पडण्यासाठी त्यांचं खूप मोठा त्याच्यामध्ये हिस्सा आहे.
शिवसमर्थ पतसंस्था जी आहे त्यांनी तुम्हाला सहकार्य केलेलं आहे.
शिवसमर्थ पतसंस्थेनी धमनी फाउंडेशन यांना ट्रॉफी हे केलेलं आहे आणि आज ते सुद्धा आपल्या बरोबर इथे बसलेले आहेत. त्यांचे सुद्धा खूप खूप आभार की आज प्रहार मध्ये बच्चू भाऊंवर इतका लोकांचा विश्वास आहे आणि तो विश्वास मी कायम हे करण्यासाठी जे मी प्रयत्न करते ते आज मला या रक्तदान शिबिरमधून दिसून येत आहे की भाऊंचा विश्वास आणि भाऊंना प्रहारला मोठं करायला भरपूर मोठं जे संघर्ष आहे तो मीरा भाईंदरमध्ये यावेळेला आम्ही दाखवून देणार.
ताई, बच्चूभाऊ कडू आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये जे जिव्हाळ्याचं नातं आहे, ते जिव्हाळ्याचं प्रेम आहे, या सर्व विषयाला कसं पाहता तुम्ही?
भाऊ आम्हाला कार्यकर्ते म्हणून समजतच नाहीत, भाऊ आम्हाला परिवार म्हणून समजतात. आम्ही कधीही दिवसाची रात्रीचं कधीही भाऊंना मेसेज टाकलं की भाऊ असं असं प्रॉब्लेम आहे, इतर नेते फोन सुद्धा उचलत नाहीत, पण तुम्ही भाऊंना, एक अनोळखी माणूस सुद्धा भाऊंकडनं मेसेज टाकला ना, भाऊ लगेच त्या फोनचा रिप्लाय देतात आणि भाऊ सहकार्य करतात. तसंच आम्हाला कार्यकर्त्यांना भाऊ कार्यकर्ता म्हणून कधीच भाऊंनी हाताळलं नाही. आम्ही भाऊंचा परिवार आहे. भाऊ आमचं दुःख सुख वाटतात, आम्हाला दुःख सुखामध्ये सहकार्य करतात. आता परवाच एक उदाहरण आलं माझ्याकडे. आपल्या मीरा भाईंदरचं एक कार्यकर्ता आहे ज्यांनी मला फोन केलं की आपल्या बॉम्बेवरून कोणतरी अमरावतीला गेली आहे जिला शेतीचा प्रॉब्लेम आहे, तर काजल मॅडम मला मदत पाहिजे आहे तुमची, कारण भाऊ अमरावतीमध्ये आहेत. मी त्यांना बिंदास सांगितलं, भाऊंचा नंबर आहे तुझ्याकडे, तो बिंदास भाऊंना मेसेज टाक. भाऊनी मेसेज बघितल्याबरोबर एक कॉलवर त्यांचा प्रश्न सोडवला. हे भाऊंच्या कामाचं इम्पॉर्टन्स आहे. पण बाकीच्या नेत्यांना, आज जे नेते ज्यांना आम्ही निवडून देतो त्या नेत्यांना आम्ही 100 फोन केलं तरी एका कॉलचं उत्तर सुद्धा द्यायला त्यांच्याकडे वेळ नसतं. फक्त इलेक्शनच्या वेळेला त्यांना यायचं असतं, मतदान पेट्या भरायच्या असतात, जिंकायचे असते, पण पब्लिकची भावना त्यांच्या मनात नसते. पब्लिकबद्दल जे आज सर्वसामान्यांना गरज आहे जी त्या सहकार्याची, ह्याची आज 44 स्टॉल भाऊंनी मीरा भाईंदरमध्ये दिलेले आहेत आणि त्या स्टॉलच्या परवान्याचं वितरण करण्यासाठी भाऊ येणार आहेत इकडे. म्हणजे भाऊ अमरावतीवरून मीरा भाईंदरच्या 10 वर्ष जे दिव्यांग त्रासलेले आहेत त्यांच्यासाठी 44 स्टॉल भाऊंनी दिलं, पण मीरा भाईंदर मधल्या एका सुद्धा नगरसेवक ना आमदार ना खासदार कोणालाही आम माणसाची गरज नाहीये. फक्त मतदानाच्या वेळी ते येतात, मतदान घेतात आणि निघून जातात. तेव्हा
तुमचा कोणता मार्मिक संदेश आहे जो तुम्ही भाऊपर्यंत पोहोचवू इच्छिता आजच्या या शुभदिनी?
मला भाऊना म्हणजे आज हे रक्तदान शिबिर करून मला भाऊंना एवढंच हे करायचंय की मीरा भाईंदरमध्ये तुमचे कार्यकर्ते जागृत आहेत आणि मीरा भाईंदरमध्ये जसं तुम्ही अमरावतीमध्ये व्यवस्थित मदत करता किंवा इतर डिस्ट्रिक्टमध्ये जिल्ह्यामध्ये तुम्ही सहकार्य करता, आज मीरा भाईंदरच्या लोकांना पण तुम्ही सहकार्य केलेले आहेत आणि आम्हाला सदैव तुमच्यासाठी काम करायचंय भाऊ. आम्हाला तुमच्यावर खूप विश्वास आहे आणि तो विश्वास आमचा कायम आहे तुमच्यावर. आज ते माझ्या एका दिव्यांगाने दाखवून दिलंय की त्याला आज 1 वर्ष 2 वर्ष तो दुकानासाठी फिरत होता, पण आज 1 वर्ष झालं त्याला स्टॉल आपल्या प्रहारने दिलाय भाऊ लढून आणि त्याला परवाना लॉटरीमध्ये लागलेला आहे. आज त्या दिव्यांगाला पॅरालिसिस असून त्यांनी रक्तदान करण्याचं हिंमत केलेली आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. भाऊंसाठी त्यांनी हे रक्तदान केलेलं आहे.
ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तुम्हाला हे सर्व कॅम्प करताना मदत केलेली आहे त्यांना तुम्ही काय काय सांगू इच्छिता त्यांचे?
मी एकच सांगते की जेव्हा आपण कोणता प्रोग्राम अरेंज करतो त्या प्रोग्रामला आपण कोणत्या तरी नेत्याकडे किंवा कोणाकडे तरी आपण मदत मागतो, पण माझ्या या रक्तदान शिबिराला माझ्या दिव्यांगांनी कॉन्ट्रीब्युशन करून हे शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याच्याबद्दल मला फार अभिमान आहे.
धमनी फाउंडेशन जे आहे, धमनी म्हणजे काय?
धमनी म्हणजे मराठीत म्हटलं तर आपल्या या रक्तवाहिन्या आहेत, रक्तवाहिन्या. धमनी ही वरून जी आपल्याला दिसते आणि आतून जी असते नीला आणि धमनी, तर ह्या धमनी ज्या रक्त जे नातं जे आहे हे या हृदयापर्यंत प्रत्येकाच्या जातं, त्या धमनीतून जातं. या उद्देशातनं आम्ही हे धमनी हे नाव ठेवलेलं आहे धमनी फाउंडेशनचं. तसंच या धमनी फाउंडेशनची स्थापना आम्ही 26 जानेवारीला 2022ला केली. आता आमचं 3 वर्ष होतील कंप्लीट आता, आणि वर्षभरात आम्ही किमान 4 ते 5 अशी शिबिरं घेतोय. आता जसं या प्रहार संघटनेने जसं घेतलं तसं आम्हाला मीरा भाईंदरचे आणि मुंबई परिसरातील बऱ्याचशा संस्था आहेत, त्या आम्हाला कॉल देतात, बाबा आम्हाला शिबिरं भरवायची आहेत. तिथे तिथे आमचे कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते प्रामुख्याने प्रतीक जाधव आहे, शुभंकर मोरे आहेत, गौरव गावकर आहेत, विशाल आणि बरेचसे कार्यकर्ते आहेत की ते आम्ही जिथे जिथे प्रत्येक जिथे आम्हाला मदत लागेल अशा ठिकाणी आम्ही रात्रंदिवस फिरून हे सगळी मुलं जी आहेत ती तरुण आहेत, त्यांना हे करण्याचं काम माझ्याकडे आहे आणि मीच एक सिनियर सिटीजन म्हणून त्यांना हे मार्गदर्शन.
मी आमदार श्री बच्चू कडू, प्रहार जनशक्ती यांनी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आमचे सहकारी मित्र धमनी फाउंडेशनचे अध्यक्ष पवार सर, जेव्हा जेव्हा रक्तदान शिबिर होतं त्यावेळेला शिवसमर्थ पतपेढी आमचं हे जे पतपेढी आहे तळमावळे, हे आमचं स्टॉल इथे असतं. जेव्हा पवार सरांचं जेव्हा धमनीचं रक्तदान शिबिर असतं त्यावेळी शिवसमर्थ पतपेढीचे आता 17 वर्ष झालेले आहेत आपल्या याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचे आहे आणि अध्यक्ष विद्यमान अध्यक्ष जनार्दन बोत्रे सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेसाठी त्यांनी.
नमस्कार, माझं नाव प्रतीक जाधव. मी धमनी फाउंडेशनचा संस्थापक आहे. धमनी फाउंडेशन ही सामाजिक संस्था सुरू करण्याचा मूळ उद्दिष्ट असं होतं की जे युवक असतात ते रक्तदान करायला अग्रेसर असतात रक्तदानाच्या बाबतीत, पण कालांतराने असं असतं की त्यांच्या ज्या परिवाराला रक्ताची गरज लागते तेव्हा त्यांना मार्गदर्शन करणारी कोणती सामाजिक संस्था समाजात फार ॲक्टिव्हली काम करताना आपल्याला कधी दिसत नाही. नेहमी आपण रक्तदान करतो, विविध संस्थेच्या रक्तदान शिबिरात आपण जाऊन रक्तदान करत असतो, पण जेव्हा त्या रक्तदात्याला रक्ताची गरज असते तेव्हा त्याला कुठे जायचं असतं, कुठच्या रक्तपेढीकडे त्याला रक्त मिळेल, कारण की तुमचं जे रक्तदानाचं जे कार्ड असतं त्याचं व्हॅलिडेशन असतं, 2 वर्षाचं म्हणा, 6 महिन्याचं म्हणा किंवा 1 वर्षाचं. पण त्याच्यानंतर ते आपल्याला कधी रक्ताची गरज लागली तर आपल्याला मार्गदर्शन करणारी कोणती सामाजिक संस्था ॲक्टिव्हली या समाजात काम करत नाही आहे. तर त्या उद्देशाने आम्ही धमनी फाउंडेशनची आम्ही स्थापना 2022ला 26 जानेवारी 2022ला आपला जो राष्ट्रीय उत्सव आहे प्रजासत्ताक दिन, त्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण धमनी फाउंडेशनची सुरुवात केली आणि त्याचा मूळ उद्दिष्ट असाच होता की जर आपण रक्त देताना मोफत देतोय आणि असं एक राष्ट्रीय भावनेने देतोय की माझ्यामुळे माझ्या समाजाचं भलं व्हायला पाहिजे, सामाजिक बांधवाचं भलं व्हायला पाहिजे आणि देशाचं भलं व्हायला पाहिजे, तर मला जेव्हा स्वतः रक्ताची गरज लागेल तेव्हा मलाही ते रक्त मिळताना सोयीस्कररित्या आणि योग्य मार्गदर्शनासह मिळालं पाहिजे. या उद्देशाने 26 जानेवारी 2022ला आम्ही या संस्थेची स्थापना केली. या संस्थेने आज 2 वर्ष पूर्ण केलेली आहेत. हे आपलं तिसरं वर्ष चालू आहे आणि आम्हाला सांगताना फार अभिमान वाटतो की आम्ही या सर्व राजकीय, सामाजिक, इतर ज्या संघटना आहेत त्यांचं सहकार्य व आमच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या बळावर या 2 वर्षात आम्ही एकूण 14 रक्तदान शिबिरांचे अगदी यशस्वीरित्या आयोजन केलेले आहेत आणि असेच आमचं काम मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात.